Time is money म्हणत लाईफच्या रेसमध्ये धावत राहिलो, पण फिजिकल आणि मेंटल हेल्थ मात्र घालवून बसलो. तारुण्य हा आपल्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर काळ असतो ना हो? या वयात आपली बॉडी आणि सेन्सेस सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह असतात. पण माझे कित्येक तरुण मित्र हार्ट अटॅक, डायबेटीस आणि डिप्रेशनचे शिकार बनतात. Fast life, social media, artificial intelligence आपल्यातली क्रिएटिव्हिटी आणि संवेदना मारून टाकतात. ही पंच ज्ञानेंद्रिय केवळ पैसे कमवण्यासाठी नाही दिली, तर देवानं निर्माण केलेल्या या सुंदर जगाला फील करण्यासाठी, निसर्गाच्या प्रत्येक रूपाशी एकरूप होण्यासाठी दिलीत. थोडे स्लो होऊया, मशीन सोबत डिस्कनेक्ट होऊन निसर्गाशी रिकनेक्ट होऊ. स्क्रोलिंगपेक्षा पुस्तकं वाचूयात, डिजिटल मनोरंजनाऐवजी आत्मरंजन अनुभवूयात. फेसबुकपेक्षा खऱ्या माणसांसोबत संवाद साधूयात, जीवन समजून घेऊयात. कम्युनिटी लिव्हिंगचा अनुभव घेत मातीत काम करूयात. आपली रुरल टेक्नॉलॉजी आणि जगण्याचं सायन्स शिकूयात. प्रत्येक क्षण फील करत निसर्गाच्या गतीने जगताना जगणं म्हणजेच मेडिटेशन वाटेल. डेस्टिनेशन ऐवजी जर्नीवर फोकस करूया. लक्षात ठेवा, शेवटी कितीही धावलात ना तरी रेस कासवच जिंकतो.